इचलकरंजीतील महासत्ता चौक ते राजवाडा चौक या रस्त्यावर दिवसा अवजड वाहनांना बंदी असते, तरीही उसानं भरलेल्या अनेक ट्रॅक्टर ट्रॉली याच रस्त्यावरून बिनदिक्कतपणे जात असतात. त्यापैकीच एक ट्रॅक्टर बंद पडला आणि मुख्य रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली. सुमारे तासाभरानंतर दुसऱ्या ट्रॅक्टरच्या साहाय्यानं उसाची ट्रॅक्टर ट्रॉली बाजूला करण्यात आली. पण मुळात दिवसा अवजड वाहतुकीला बंदी असतानाही अनेक ऊस वाहतूकदार बंदी आदेशाचा भंग करतात. त्यामुळे महासत्ता चौकात कायमस्वरूपी वाहतूक पोलिसांची नियुक्ती करणं आवश्यक आहे. इचलकरंजीतील महासत्ता चौकात नेहमीच वाहनांची प्रचंड वर्दळ असते. महासत्ता चौक ते राजवाडा चौक हा रस्ता अरुंद असल्यानं बऱ्याचदा वाहतूक कोंडी होते. नियमानुसार महासत्ता चौक ते राजवाडा चौक या रस्त्यावरून दिवसा अवजड वाहतुकीला बंदी आहे, पण ऊस वाहतूक करणारे ट्रॅक्टर अनेक वेळा याच रस्त्यावरून दिवसा जात असतात. त्यामुळे वाहतूक कोंडीत भरच पडतीये. आज दुपारी रस्त्यावरील चढतीवर उसानं भरलेली एक ट्रॅक्टर ट्रॉली बंद पडली, त्यामुळे संपूर्ण वाहतूक ठप्प झाली. वाहतूक पोलिसांनी त्या ट्रॅक्टर चालकावर दंडात्मक कारवाई केली, पण सुमारे तासभर बंद पडलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीचा अन्य वाहनांना अडथळा झाला आणि प्रचंड ट्रॅफिक जाम झालं. अनेक वाहनधारकांनी संताप व्यक्त केला, पण ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांना त्याच्याशी काहीच देणं घेणं नव्हतं. त्यामुळे इचलकरंजीतील महासत्ता चौकात कायमस्वरूपी वाहतूक पोलीस नियुक्त करणं गरजेचं आहे.